एकोणीसशे दोन हजार रुपये,
करा.
एकवीसशे.
दहा एकावन्न एकवीसशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न.
एकावन्न बावीसशे रुपये,
करा एकावन्न.
एकावन्न,
एकावन्न एकसष्ट एकाहत्तर तेवीसशे,
दहा,
एकावन्न.
तेवीसशे दहा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर
एकसष्ट,
चोवीसशे.
चोवीसशे, चोवीसशे दहा
दहा, वीस,
वीस.
वीस तीस चाळीस
पन्नास,
पन्नास.
पन्नास साठ पंचवीसशे रुपये, पंचवीसशे दहा
दहा, वीस,
वीस.
वीस तीस चाळीस
पन्नास,
पन्नास.
पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये डबल एस.
सव्वीसशे, डबल एस,
एक हजार रुपये,
एकावन्न,
अकराशे.
एकावन्न रुपये, अकराशे रुपये,
एकावन्न,
एकावन्न.
अकराशे एकावन्न बाराशे तेराशे रुपये,
करा एकावन्न.
एकावन्न,
एकावन्न चौदाशे रुपये,
करा
एकावन्न,
एकावन्न पंधराशे रुपये,
एकावन्न.
एकावन्न,
सोळाशे.
अकरा एकावन्न सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न सतराशे रुपये,
एकावन्न, एकसष्ट,
अकरा.
सतराशे अकरा एकवीस एकावन्न
एकवीस, एकसष्ट,
एकसष्ट.
एकसष्ट एकाहत्तर अठराशे रुपये,
दहा.
दहा,
अठराशे दहा वीस तीस चाळीस
वीस.
पन्नास,
पन्नास.
पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर एकोणीसशे, एकोणीसशे, एकोणीसशे दहा
दहा,
वीस.
वीस तीस चाळीस
पन्नास,
पन्नास.
एकोणीसशे पन्नास साठ सत्तर
साठ, द्या दोन
दोन
पंच्याहत्तर
हजार,
हजार लिहा.
दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये ए बी. बोला.
सहाशे, सातशे,
सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे रुपये,
सातशे.
एकावन्न,
सातशे एकावन्न
एकावन्न.
आठशे, एकावन्न,
एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी आठशे रुपये, आठशे अकरा एकावन्न नऊशे
अकरा. अकरा
दहा,
एक हजार रुपये,
एकावन्न.
अकरा, एकवीस,
एक हजार अकरा एकवीस
एकवीस.
एकसष्ट, अकरा,
एकावन्न एकसष्ट एकाहत्तर अकराशे अकरा एकावन्न
अकरा.
ले बाराशे,
एकसष्ट.
बाराशे
दहा.
एकावन्न, एकसष्ट,
बाराशे दहा एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी
एकसष्ट. लिहा तेराशे.
तेराशे, तेरा एकावन्न, एकसष्ट,
तेराशे रुपये, तेराशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी
एकसष्ट.
चौदाशे,
चौदाशे.
चौदाशे
एकावन्न,
अकरा.
चौदाशे एकावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी
एकसष्ट, पंधराशे,
पंधराशे.
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये ए बी. एक हजार दहा
दहा,
वीस.
वीस तीस चाळीस
पन्नास,
पन्नास.
पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर अकराशे
अकराशे,
अकराशे करा.
रुपये, अकराशे रुपये, अकराशे दहा
एस के
वीस.
अकराशे वीस, अकराशे वीस, अकराशे वीस, अकराशे तीस, अकराशे पन्नास रुपये, अकराशे पन्नास रुपये, अकराशे पन्नास रुपये एस के.
तीस करा, अकरा पन्नास द्या, एस के.